हॅलो, धन्यवाद. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवता आणि स्थानदेवतेला विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी या निसर्ग सुंदर आणि रम्य परिसर असा या सौंदाळे गावामध्ये बघा श्री आई नवलादेवी आई पावनादेवीच्या वर्धापन दिवस सोहळ्याच्या निमित्तानं आज या पवित्र अशा मंदिरामध्ये आई नवलादेवी आणि पावनादेवीचा वर्धापन दिवस या ठिकाणी अतिशय आनंदात थाटामाटात या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी या गावाच्या ग्रामस्थांच्या वतीनं आज दिवसभर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आज रात्री या गावातील सर्व ग्रामस्थांच्या मनोरंजनासाठी, परमेश्वराच्या नामस्मरणासाठी आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे बघा. आणि या डबलबारी भजनाच्या जंगी सामन्यासाठी या गावातील ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या दोन मुलांच्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम मी माझा परिचय करून देतो. माझं नाव बुवा विलास चंद्रकांत राणे, गाव माझं मुटाट, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि आज माझ्या जोडीला माझ्या जोडीवाली बुवा, मी प्रतिस्पर्धी बुवा कोणाला म्हणत नाही बुवा, माझे परममित्र कुडाळ तालुक्याची शान, पिंगुळी गावचं रत्न सन्माननीय मोहन वारंगुवा, मुक्काम पोस्ट पिंगुळी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आम्हा दोन्ही बुवांना या सौंदाळे गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आई पावण्या देवीची आणि नवला देवीची भजनरूपी सेवा करण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी या ग्रामस्थांच्या वतीनं लाभली. त्याबद्दल मी आमच्या मालवीर भक्त प्रासादिक भजन मंडळ मुटाट आमच्या मंडळाच्या वतीनं सौंदाळे गावातील सर्व ग्रामस्थांचे मनपूर्वक अतिशय हृदयपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे बघा, या गावातील सर्व भजनी कलावंत, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, इथे कोणी उपस्थित असेल त्या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी आमच्याशी फोनवरून संपर्क केला ते या गावचे प्रतिष्ठित ग्रामस्थ सन्माननीय मुकेशजी गुरव आणि या गावातील सर्व ग्रामस्थ यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी हृदयपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मगाशी सांगल्याप्रमाणे बघा, नामांकित व्यक्तिमत्व या आखड्यातून गेलेले आहेत कैलासवासी संतोष गुरव आणि कैलासवासी अरुण मिठबावकर, बरोबर ना? या दोघांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी आई नवलादेवी आणि पावनादेवीच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे बघा, साऊंड सिस्टीम वाले आमचे, त्यांच्या सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज मला पखवाज साथ करतायत या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत पखवाज वादक, ज्यांनी अनेक वर्ष बुवा कैलासवासी चंद्रकांत कदम बुवांना साथ केली, असे विजय पालकबुवांचे पटशिष्य दिगंबर घाडी आणि आमचे मित्र राजेंद्र घाडी दोघांचे मनपूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतोय. बुवांना पखवाज साथ करतात आमचे परम मित्र लाड है ना, पवार पवार सॉरी, आणि त्यांचे तबला वादक, दोघांचेही मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतोय, त्यांना धन्यवाद देतोय. त्याचप्रमाणे बघा, कोणाचे आभार मानायचे राहून गेले असतील मोठ्या मनाने दिलगिरी व्यक्त करून श्री सत्यनारायणाच्या चरणाशी नतमस्तक होऊन, श्री सरस्वती मातेच्या चरणाशी नतमस्तक होऊन अखंड जगताचं आराध्य दैवत गणपती गजाननाचं वंदन करून माझी ग्रामदेवता श्रीदेव माळवी भूतनाथाच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझ्या गुरुमाऊलींची आठवण करून जमलेल्या तमाम भजनी श्रोत्यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून कैलासवासी भजनरत्न चंद्रकांत कदमबुवांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून यावणे सामने डबल भारी भजनाच्या जंगी सामन्याला आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. हॅलो.
हॅलो, खरोखर सौंदाळे गाव म्हटलं बुवा की बुवा देवगड तालुक्यात सौंदाळे गावाचं नाव आहे. कारण आज बुवा थोडी गर्दी कमी आहे, कारण मगाशीच मी सांगितलं त्यामुळे. आणि या सौंदाळे गावात बुवा ह्या आई नवला देवीच्या मंदिरामध्ये ज्या बुवा डबलबारी केला तो आयुष्यात कधी पाठी धावणार नाही, बरोबर की नाही? एकदा या गावातील ग्रामस्थांचे एकजुटासाठी जोरदार टाळे होऊन जाऊ दे बघा. थोडं उशीर झालो काय बुवा, चालत. आमचे मित्र उमेश डोंगरकर या ठिकाणी उपस्थित आहेत, मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो आमच्या मंडळाच्या वतीनं. कारण काय बुवा, माता भगिनींची उपस्थिती जास्त, कारण तुम्ही पाचशे किलोमीटर अंतर पार करून येलास. माझा गाव आहे सात आठ किलोमीटर मोठा, तुमका सगळ्यांना माहिती आहे. वगडोंची तर पास केली की मोठा, मुंबईसून दिली आहे बुवा, जोरदार होऊन दे. काय एखादं चाकरमानी मुंबईसून येत असं की आपल्या कशी अपेक्षा असतात, काहीतरी बोजा बांधून चॉकलेटा बिकलेटा घेऊन ये, ते चाकरमानी इलेला. जबरदस्त बुवांचे कार्यक्रम आता ते चालू आहेत. आम्ही बुवा कधीतरी आपल्या हा सीझन आम्ही चालू आहे देवगडात, तुमका माहिती आहे. तर बुवा या मंदिराचं पावित्र्य राखून कार्यक्रम केला पाहिजे. काय भजनाची सुरुवात भजन या रूपाने करतो, बाकी सगळं बुवांवर सोडूया आपण. कसा ठीक आहे. हॅलो, जबरदस्त साऊंड बाबा, भारी. नागखोळा गणपती पोळा जोडीत ठेवलास या मुंबईचा, तकडेच कोणतरी खुळखुळ माझा. म्हणजे बघा देव देवगडात एवढे डबल बारी होत ना की ते बायकांचे पण पाठ झालेले. आता योगो काय म्हणणार, मी आपला काय म्हटले नाही हो. खरोखर बुवा जबरदस्त माणूस, प्रश्नच नाही. बुवांचं भजन पण सुंदर आणि बुवांचे गुरु विनोद चव्हाण बुवा तुमच्या आमच्या सगळ्यांचे परिचय आहे, ज्यामुळे आपल्या गुरुच्या नावात साजेसा भजन ते करणार आणि आम्ही आमच्या गुरूंच्या नावाचा साजेसा. कारण बुवा अरे काय बोलणार बुवाकडे बोलल्यावर मला सुचतच नाही काय बघले, एकदम गरीब गाय ती पोटात पाय. आता बघूया पुढे पुढे काय करतात ती गरीब गाय. हाल बरोबर रानपेटी. आ खरोखर जबरदस्त या ठिकाणी आमने सामने डबल डबल बुवा भजन म्हटलं की बघा हौशे नवशे गवशे सगळ्या प्रकारचे लोक भजनात येणार. पण बुवा पहिलं काम आपलं आहे की परमेश्वराचं नामस्मरण, ज्याच्यासाठी आपण आलो आहोत आज, त्या परमेश्वराचं नामस्मरण पहिलं, नंतर बुवा. कारण भ म्हटलं की भजावा जपावा नमावा. पण बुवा भजायचं कोणाला, जपायचं कोणाला, नमायचं कोणाला, ह्या कलियुगामध्ये आता वेळ नाही आहे. माणसाचा कारभार फास्ट चाललो बुवा, बरोबर ना? पूर्वी मुंबई जाऊसाठी सोळा सोळा सतरा सतरा तास लागायचे, पण आता मुंबईचा माणूस सहा सात तासात येता कुडाळा. तशी तुम्ही येईलास. <laughs> हसतच बुवा, जबरदस्त माणूस आहे. मुंबईचे म्हटल्यानंतर ते आपलं रंग तुमका दाखवतेच. कारण मी आता काय बोलतच नाही, मी काय बोलले ना की त्या बायकांचा पाडा झालेला, ती पुढचाच बोलून मोकळा होत. काळजी करू नको, डग्या तबल्या आणणार, काळजी करू नको. गेलो महेंद्र गेलो ना, तो डग्या तबला जरा हे झालो. महेंद्र महेंद्र येतो ना, काळजी करू नको तोपर्यंत बुवा. कारण काय बुवा, ह्या भजन बुवा जे पंचरत्न होऊन गेले, कदम बुवा, पाटील बुवा, पांचाळ बुवा, खोपकर बुवा, चिंतामणी पांचाळ, काशीराम परब बुवा, बुवा त्यांनी या भजनाचा पाया रचला आणि आज आपल्या घ्या आयता मिळालेला. तेव्हा पारंपरिक वारवे व्हायचे बुवा, बरोबर की ना? आता तुम्ही चार वाजता कोणाला कोतो बघणार आणि मी साडेतीन वाजता उठणार. होय बाबा जरा थांब, एवढा गरम होता त्याच्यात काही पेटवू सांगतो, पेटवणार अजिबात काळजी नको, अजिबात मी सुको सोडणार नाही. पण बाबा माणूस बघ मुंबईसून दिलेलो, खैसून मुंबईसून, गावात बुवा खंय हयसर आणि मुंबई खंय थंयसर. होय खंयची colony, M H B colony की कांदरपाडा, रावळपाडा? सांगा सांगा. जबरदस्त बुवा, बुवांचा भजन तुम्ही ऐका युट्यूबला, बुवांच्या बारी आम्ही बघता. काय बुवा सध्या फेमसच, एक दिवस थारो नाही. आणि बुवा आमका पण एक दिवस थारो नाही आंबे काढण्याशिवाय. मेला ट्रेन येऊन येऊ ना, याच्यात ती मास्की आंब्या फक्त ती कॅनिंग बंद केला नाही. तुमका वेळ असो ते चार दिवस येवा कॅनिंग मध्ये फिरूया.
तो टेम्पो येतो बघा, टेम्पो आला टेम्पो, प्लास्टिकची भांडी घेणार. तसं आपण दोघांनी फिरूया. कॅनिंग घेणार कॅनिंग, मास्केवाले आंबे घेणार, असं फक्त म्हणा. टेम्पो नाही तर भरतो. मास्केवाले आंबे तो ह्यांचा काही विषय येत नाही. सांगते मग असते असती. आता या देवगड बुवा, देवगडचा हापूस वर्ल्ड फेमस आहे बुवा, है की नाही? अजूनही बाराशे तेराशे रुपये डझन आंबो. हा जरा लवकर येईल असतं तो दिला असतो खाऊ. काळोखात आंबो खाण्याची मजा माहित नाही तुमका. आ.